अयोध्यास्थित श्री राम मंदिर निर्माण कार्याच्या पूर्णत्वासाठी सामान्य जनांचा हातभार लागावा तथा प्रत्येक नागरिकाचे या मंदिर निर्माण कार्यात समर्पण व्हावे या उद्देशाने भारतातील प्रत्येक गावातून निधी संकलित केला जाणार आहे. याकरिता दर्यापूरमधील मूर्तिजापूर रोड स्थित गणोरकर मार्केटमध्ये निधी संकलन कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. श्री क्षेत्र सामदा काशीपूर येथील वाल्मिकी मठाचे हरिभक्त पारायण श्री ज्ञानेश्वर महाराज भांडे यांच्या हस्ते तथा येवदा येथील भागवताचार्य पाठक महाराज यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले. यावेळी ज्ञानेश्वर महाराज यांनी श्री राम मंदिराच्या भव्य निर्माण कार्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन केले आहे. श्रीराम हे भारतीयांचे श्रद्धास्थान असून गेल्या 200 पिढ्यांनी यासाठी निरंतर लढा दिला आहे. न्यायालयीन लढाईत विजय झाल्याने आता मंदिर निर्माण कार्य सुरू झाले आहे. मंचावर यावेळी तालुका संचालक श्रीकृष्ण गावंडे, नगर संघचालक दादासाहेब गणोरकर, यावेळी सूत्रसंचालन राजू सावईकार यांनी तर प्रास्ताविक रवींद्र ढोकणे यांनी केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पूजापाठ करण्यात आले. यात प्रशांत गणोरकर, कौस्तुभ गणोरकर यांनी सहभाग दिला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष माणिकराव मानकर, रवींद्र गणोरकर, गौरव पांडे, भाजपाचे अनिल कुंडलराव, नाना मोहरे, बाळासाहेब लंके, निखिल फुंडकर, संदीप राजगुरे, देविदास माकोडे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. शशांक देशपांडे, Vidarbha news, Daryapur.